जिंदाबाद,
शेतकरी एकजूट जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
तर या कारखानदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
उसाला पहिली उचल तीन हजार रुपये भेटलीच पाहिजे.
भेटलीच पाहिजे, भेटलीच पाहिजे.
कोयता बंद, कारखाना बंद.
हे बघा, पहि पहिला प्रश्न असा आहे की तुमच्या प्रश्नाचं उत्तर पहिल्यांदा की हा प्रकार करत असताना प्रत्येक ऊसाच्या कारखान्याचं क्षेत्र वेगळं आहे. क्र कारखान्याच्या क्षेत्रानुसार रिकव्हरी येते, रिकव्हरीनुसार भाव ठरतो. त्याच्यामुळे रिकव्हरी हा पार्ट खूप महत्त्वाचा आहे. माझ्यापेक्षा पहिली उचल डायरेक्ट तीन हजार नॅचरल शुगरनं काढली, त्यांची रिकव्हरी माझ्यापेक्षा एक टक्का जास्त आहे. आजसुद्धा आमच्यापेक्षा माजलगाव कार्यक्षेत्रामध्ये रिकव्हरी कमी असते, दोनशे पासष्टची पण लागवड जास्त आहे. त्याच्यामुळं माझ्या क्षेत्रापेक्षा आणखी गेवराईला माजलगावपेक्षा थोडी चांगली असती, परळीला माजलगाव सर्वात कमी रिकव्हरी बीड जिल्ह्यामध्ये येण्याचा जर एरिया धरला तर तो माजलगाव तालुका आहे. त्याच्यामुळं माजलगाव तालुक्यातला भाव थोडाफार कमी अधिक असतो. गोदावरी काठ आहे, वेगळे वेगळे विषय आहेत सगळे लागवडी, त्याच्यामुळे तो विषय होतो. त्यामुळे रिकव्हरी बेस धरून भाव दिला जातो. त्याच्यामुळे शेतकरी संघटनेची मागणी जरी रास्त असली तरी शेतकऱ्यांना भाव जास्त दिला पाहिजे का दिलाच पाहिजे असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. शेतकऱ्यांना भाव दिला पाहिजे, त्याच्यात दुमत नाही. चाहे तुमच्या कारखान्याला प्रॉफिट राहो न राहो माहीत नाही, पण शेतकऱ्याला भाव दिला पाहिजे, दिलाच पाहिजे. पण तुमची ती संस्थासुद्धा चालली पाहिजे, चालवायला जी काही लागतंय तेवढं ती केलं पाहिजे. आता कुणी काय आरोप करतात, काय करतात, मी कुणाचं तुमच्या दहा टक्के लोक काय करतात माहीत नाही, पण आम्ही जेवढे कारखाने चालवणार, आता मोहनदादा पण कारखाना चालवतात एक माजलगावमध्ये, तिथली परिस्थिती थोडी वेगळी आहे, त्या परिस्थितीनुसार त्यांना तिथं भाव देणं गरजेचं आहे. आणि मागच्या वर्षीची रिकव्हरी बेस धरा ना तुम्ही, म्हणजे आज की मागच्या वर्षी रिकव्हरी किती होती, मग त्या रिकव्हरीचा बेस धरून त्याच्या पंच्याहत्तर टक्के पहिली उचल दिली पाहिजे, असा कायदा बी झाला आहे महाराष्ट्र शासनाकडनं.
मात्र लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही हे आंदोलन थांबवण्याच्या दृष्टिकोनातनं, तोडगा काढण्याच्या दृष्टिकोनातनं कारखानदार आणि लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही जाणार तिथं.
नाही, मी मी तोडगा काढण्या, हे बघा, येस येस नाही, मला ज्या दिवशी कुठं बोलवतील त्यावेळेस मी दोन्हीचा मध्ये काढल, शेतकऱ्यांच्या बाजूनं न्याय कसा मिळेल, कारखानदाराला थोडं दाबून पण शेतकऱ्याच्या बाजूने न्याय द्यायचा प्रयत्न करेल. आणि मी जो तीन हजार रुपये डिक्लेअर केलेला आहे तो तिचा भाग विषय म्हणजे माझ्या इकडल्या रिकव्हरीचा फरक त्यांच्या इथला थोडा वेगळा फरक आहे, त्याच्यामुळे तो विषय आहे. आणि आपल्याकडं हा शेतकरी आंदोलनाचा विषय एवढा नव्हता, पण आता बहुतेक कारखाने बंद झालेत असं कळतं आहे. आणि या सगळ्या गोष्टींना आता कसं आहे, प्रत्येक चौदा दिवसात एफ आर पीची रक्कम द्या असे सुद्धा विषय आहेत. त्याच्यामुळं माझेसुद्धा आज तुमच्या सर्वांच्या माध्यमातून सांगतो की माझ्या कारखान्याचं बिलसुद्धा आज बँकेमध्ये जमा झालेलं असेल संध्याकाळी पाच वाजेपर्यंत.